हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. 9 तारखेला आहे gudhipadwa. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त. या दिवशी कोणतंही शुभकार्य करण्यासाठी तिथी किंवा मुहूर्त बघण्याची गरज नसते. हा दिवस एक सिद्ध दिवस, सिद्ध योग म्हणून मानला जातो. या दिवशी जर आपल्याला नवीन व्यवसाय, नवीन एखादी गोष्ट करायची असेल तर त्याला आपण सुरुवात करू शकतो. असं म्हटलं जाते की या दिवशी आपण एखादा बिझनेस, उद्योगधंदा किंवा काही आपण चालू केलं तर त्यामध्ये आपल्याला कधीही लॉस होत नाही, आर्थिक नुकसान होत नाही. तो व्यवसाय, तो धंदा आपला वाढत जातो. मागे वळून बघण्याची किंवा बंद करण्याची वेळ आपल्यावर येत नाही. आता नक्कीच तुम्हाला काही नवीन सुरू करायचं असेल तर gudhipadwaच्या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. आणि gudhipadwa म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा आहे. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुढी कशी उभारायची, आणि बरेच जण मी सांगणार आहे ती ही एक चूक करतात, तर ही चूक न करता आपल्याला गुढी उभी करायची आहे, तरच आपल्याला या गुढी उभारण्याला जास्त महत्त्व आहे. नाहीतर आपण काय करतो, स्नान झालं की लगेच आधी गुढी उभारतो, पण आपल्याला असं करायचं नाही आहे, हे चुकीचं आहे. स्नान झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्या घरातील देव आहेत त्यांची पूजा करायची आहे, सर्व देवांना गाठी अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गुढी उभारायची आहे. गाठी म्हणजे बरेच जण त्याला साखरेची माळ देखील म्हणतात. तर आपल्या घरातील कुलदैवत असतील, आपले गुरु असतील तर त्यांना गाठी अर्पण करायची आहे. आता गुढी उभारण्याचा टाईम म्हणजे सकाळी 10 वाजता, 11 वाजता किंवा 10:30 वाजता अशा वेळेस उभारायची नाही, तर शक्य झाल्यास सकाळी 7च्या आत उभारायचे आहे. आता लेट म्हणजे 10-11 वाजता गुढी उभारणे हे चुकीचं आहे. आता 8 वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता, पण जास्त लेट तुम्ही करू नका, कारण ते चुकीचं आहे. या दिवशी तरी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याचं तोरण किंवा फुलांचं तोरण मुख्य दरवाजावर लावायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. देवपूजा करून गुढी उभारायची आहे. जिथेही आपण गुढी उभी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही जर गावी राहत असाल तर शेणाने सडा घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही शहरात राहत असाल तर स्वच्छ जागा ती पुसून घ्यायची आहे. त्यावर पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्या पाटाखाली चौरंगाखाली स्वस्तिक काढायचा आहे आणि सभोवताली rangoli काढायची आहे.
तर पाटावर किंवा चौरंगावर एखादा कपडा अंथरू शकता. जर कपडा नसेल तर तांदळाची थोडीशी रास ठेवू शकतो. त्या तांदळावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि त्यावर गुढी ठेवायची आहे. आपण जी काठी आणलेली आहे ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी या बांबूच्या काठीला तेल लावून देखील स्वच्छ करतात. त्यानंतर त्या काठीला हळद कुंकू लावायचं आहे आणि मग ती उभारायची आहे. त्यानंतर साडी किंवा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, पण ते सुतळीनं न बांधता कॉटनचा धागा असेल तर त्याने बांधायचा आहे, नाहीतर कलावा मिळतो, मार्केटमध्ये कलावा मिळतो, त्याने बांधायचा आहे. त्यानंतर स्टीलचा किंवा तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर कुंकवाने 5 बोटे ओढून घ्यायचे आहेत आणि स्वस्तिक काढायचं आहे. तर अगदी करायचं म्हणून करायचं नाही, तर अशा पद्धतीने गुढीची पूजा करायची आहे. गुढीला आपल्याला कडुलिंबाची फांदी लावायची आहे, पण त्या कडुलिंबाच्या फांदीला कडुलिंबाचा मोहर असला पाहिजे. त्यानंतर त्याला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, फुलांचा हार अर्पण करायचा आहे, गाठीची माळ अर्पण करायची आहे आणि त्यानंतर ही गुढी उभारायची आहे. ही गुढी उभी केल्यानंतर थोडं पाणी फुलाने शिंपडायचं आहे, मग पंचामृत शिंपडायचं आहे आणि पुन्हा पाणी शिंपडायचं आहे. हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आणि आता नैवेद्य. नैवेद्यामध्ये तुम्ही आदल्या रात्री हरभऱ्याची थोडीशी डाळ भिजत घालायची आहे, त्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि त्यानंतर कडुलिंबाचा मोहर आणि थोडीशी पाणी टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा नैवेद्य दाखवायचा आहे. घरातील सर्व व्यक्तींनी हा नैवेद्य खायचा आहे. अशा पद्धतीने गुढीची पूजा करायची आहे. जर घरात इतर स्वयंपाक किंवा नैवेद्य करत असाल, म्हणजे आमच्याकडे श्रीखंडपुरी पुरणाचा नैवेद्य केला जातो, तर तुमच्याकडे सुद्धा श्रीखंडपुरी किंवा पुरणाचा नैवेद्य करत असाल तर त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला संध्याकाळच्या आत म्हणजे सूर्यास्ताच्या आत गुढी उतरवायची आहे. या दिवशी ग्रामदैवत अशा 5 मंदिरामध्ये, तुमच्या आजूबाजूला अशा 5 मंदिरामध्ये एक एक गाठी अर्पण करू शकतो. आपल्या घरात लहान मुलं असतात, त्यांना देखील आपण या गाठी घालू शकतो. वृद्ध मंडळी जर तुमच्या घरात असतील तर त्यांनासुद्धा या गाठी घालू शकतो. अशा पद्धतीने गुढीची पूजा करायची आहे, हा सण साजरा करायचा आहे. असा हा gudhipadwa सगळ्यांनी आनंदाने आणि सुखासमाधानाने साजरा करायचा आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.